या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
MIMच्या माध्यमातून करारा जबाब भेटणार का नाही हा मला
हम करारा जवाब देने को तैयार है।
कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला
त्यांनी काय करार जबाब देते?
आणि आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही. हा तो MIMची भूमिका सुद्धा तशीच असते. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये. मी MIMच्या लोकांना सांगतो, राणे समर्थकांना सांगतो, imtiyaz jalil येणार का, आणखीन कोण येणार का, हेमा मालिनी येणार, आम्ही नाही पाहणार.
आपल्या
तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वादविवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे आणि त्यात MIM असेल, राणे समर्थक असेल, ह्या लोकांना काय यांच्या डोक्यात आहे आमचे लक्षात येत नाही. पण एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातून नक्की सांगतो की जे कोणी सामान्य माणसाला, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांना किंवा सामान्य लोकांना त्रास देईल त्याच्या विरोधात प्रहार उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. एक या माध्यमातून सांगतो. दुसरी गोष्ट सांगतो, ST स्टँडचा जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे, पर्यायी मार्गाचा. आता मला एक गोष्ट सांगा, पर्यायी मार्ग जर एखादा व्यक्ती मागण्याचा त्याला अधिकार आहे का नाही? तर पर्यायी मार्ग मागण्याचा अधिकार त्या लोकांना असताना एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला बसला की या ठिकाणचं जे ना मार्ग बंद करू नये, कारण की अनेक वर्षापासून पूर्वपार चालत आलेला तो मार्ग आहे. अशा पद्धतीने तुम्ही बंद करून सामान्य लोकांना त्रास देऊ नये, अशा पद्धतीसाठी तो उपोषणाला बसला. ते उपोषणानंतर त्याला उपोषणावरून उठवण्यात आलं आणि त्यात उपोषणाला उठवल्यानंतर त्या ठिकाणी तो कोण, तो नगरसेवक आमदार संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी मोर्चा काढतात मोठा आणि त्यालासुद्धा हिंदू मुस्लिमचा रंग देतात. मग हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात? यांच्यावर पोलिसांनी कारवाईच्या माध्यमातून करारा जबाब भेटणार का नाही हा मला माहीत नाही, पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिला.
करणे गरजेचे. शिवाय राहणार नाही.
पडळकर हे समाजाचे होऊ शकले नाही, धनगर समाजाचे, ते काय हिंदूंचे होणार आहे म्हणून सांगणार आहे काय त्यांचं? मला एक गोष्ट सांगा, अक्कलकोटच्या प्रती आमदार संग्राम जगताप असेल, गोपीचंद पडळकर असेल, सोलापूरच्या प्रती यांचं काय योगदान आहे? इथे सिव्हिलमध्ये 100 हिंदू लोकांना उपचार होत नाही, ते मरत आहेत, त्यांच्यावर तुम्ही बघत नाही का? आज अनेक हिंदूंच्या परिसरामध्ये घाण पाणी येतं, त्याच्या संदर्भात आवाज उठवणार नाही तुम्ही. प्रत्येक गोष्टीत MIM असेल, भाजप असेल, हे बाकीचे लोक असेल, हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून ज्यांना वाद निर्माण करतात हे चुकीचं आहे.
प्रहारची भूमिका काय राहील तिथल्या अक्कलकोटच्या विषयावर घेऊन?
मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, त्या ठिकाणी आम्ही सर्वे आमचा चालू आहे, अनेक लोकांशी माझं बोलणं चालू आहे. त्या ठिकाणी जर पूर्वपार रस्ता असेल मग ते कुठल्याही समाजाचा माणूस ते रस्ता वापरू शकतो. ते नगर परिषदेत जे कोणी CEO असेल त्यांनाही आम्ही विनंती करणार आहे, त्याला सांगणार आहे. मी मध्यंतरी CEOना सुद्धा मेसेज टाकला की तुमची कारवाई ही एकतर्फी दिसती म्हणून. तुम्हाला या माध्यमातून दाखवतो कॅमेऱ्यामध्ये हे CEO Rajendra Dhake म्हणून आहेत, हे त्यांचा नंबर आहे.
तुमच्या कॅमेऱ्यामध्ये
मी त्यांना मेसेज केला, त्यांना सांगितलं या मेसेजमध्ये हे पब्लिकला तुम्ही दाखवा, वर एक नोटीस पाठवली आणि हे नोटीसमध्ये मी नोटिसानंतर जे खाली मी पाठवलेलं आहे त्यात स्पष्टपणे लिहिलेलं मी तुम्हाला जनतेला सुद्धा एकदा वाचून दाखवतो. साहेब नमस्कार, सदरची नोटीस आपल्या कार्यालयाने आपल्या सहीनिशी दिलेली आहे. एकंदरीत आपली कारवाई एकतर्फी वाढते, याबाबत सदरची बेकायदेशीर एकतर्फी कारवाई तात्काळ थांबावी, अन्यथा आम्हास नाईलाजाने आपल्या कार्यालयाविरुद्ध आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी. सदरची कारवाई ही राजकीय असल्यासारखी वाटू लागली आहे. प्रशासन अधिकारी म्हणून आपल्या कार्यालयाला ही शोभणारी नाही. हे माझं नाव टाकलं तिथं जमीरभाई शेख, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. मला एक गोष्ट सांगा, एखादी कारवाई होत असताना रस्त्याचा विषय असेल तर त्यात हिंदू मुस्लिम रंग देणे हे योग्य नाही. मी MIMचे लोकांना सांगतो, भाजपचे लोकांना सांगतो, राष्ट्रवादीचे लोकांना सांगतो आणि ते राणे समर्थकांना सांगतो. ज्या लोकांवर अन्याय होतो त्याच्या बाजूने कसं उभं राहता येईल आणि जे लोक अन्याय करतात त्यांच्या विरोधात कसं जाता येईल, हे प्रहारची पद्धत आहे आणि काम आहे. आम्हाला त्या सगळ्या इम्तियाज जलील येणार का, आणखीन कोण येणार का, हेमा मालिनी येणार, आम्ही नाही पाहणार.
आपल्या आपल्या प्रहार प्रत्येक कसं आंदोलन करण्यात येईल?
नाही बघा, जात विरहित जर आंदोलन म्हणा, मोर्चा म्हणा, सभा जर MIM घेत असेल एकाही जातीचा विषय न मांडता, आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ. पण विचार हे केला पाहिजे की सर्वसामान्य लोकांचं त्यात भलं झालं पाहिजे.